मैनाताई आणि कृष्णाजी दादा यांचं होतं का बुवा ताई तुम्ही यावं असं म्हणून. तर आज त्यांच्यामुळे तुमचे सगळ्यांचे दर्शन झाले. धन्य आज दिन संत दर्शनाचा, अनंत जन्मीचा सीन गेला, मज वाटे तेसी आलिंगन द्यावे, कदा न सोडावे चरण तयांचे. तर या निमित्ताने आणि आज ना आमचे गुरुवर्यजी बाबा सगळ्यांचे आभार व्यक्त करते आणि पुढे सुरुवात करते. टाईम वेळ कमी असल्यामुळे. तर तुमच्या सेवेसाठी ज्ञानेश्वर माऊलीची ओवी घेतली आहे, चौथ्या अध्यायातली आहे. तर माऊलींचं म्हणणं असं आहे का ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी अति आणावे, तरी संताया भजावे सर्वस्वेसी. तर ओवीचं निरूपण करण्या अगोदर श्री गणेशाला वंदन करते. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु. श्रीपादनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षुणां ज्ञानदानज्ञदक्षं कोटिक्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं, तं नमामि वेदविद्यां वरिष्ठं. सच्चिदानंद सद्गुरु श्रीपाद बाबान की जय. सच्चिदानंद रामदास बाबान की जय. जय हरी. वृषालीताई गायकवाड यांची जय. बघा मायबापो, माऊली सांगता आहेत का ते ज्ञान पैगा बरवे. मग असं कुठलं ज्ञान असेल? ते म्हणजे काहीतरी व्यतिरिक्त असेल. मग ते ज्ञान जाणण्यासाठी माऊलींना सांगावं लागलं का नवव्या अध्यायात माऊली सांगतात आहे, ते सांगता तरी अवधान दीजे ऐकिले, मग सर्व सुखाशी पात्र होईजे, ते प्रतिज्ञा उत्तर उघड माझे ऐका. मग आता ते कसलं उत्तर असेल? मग ते जाणण्यासाठी आज आपण देव भेटवण्यासाठी व आपलं पुण्य सार्थकी लागण्यासाठी आपण वारी केली. पण संतांनी कुठली वारी केली? बरोबर? आज आपल्याला ती वारी समजली नसल्यामुळे आपण ही वारीमध्ये धन्यता मानतो, पण आपल्याला दोघी वारीमध्ये धन्यता मानायला पाहिजे. तर त्यांनी माऊलींनी सांगितलं अजून का जोवरी अर्जुना हा बोधू भेटेची ना मना, तोवरी या साधना भजावा लागे. बघा, आज आपल्याला राजगुह्य योग जी गुह्य भक्ती ती सांगितली, तर ती भक्ती संतांच्या शरणामध्ये मिळते. मग आता संत कुठे राहिले? आता तर सगळे बुवाबाजीनं शिखर गाठलं, खऱ्या संतांना मागे टाकलं. आता तर पोटावर पडलेले संत दिसतील तुम्हाला, सगळे बुवाबाजी बाजार उभून दिसतील. जो तो जो तो टाइमपास करेल. कीर्तन प्रवचन हे उल्लडबाजी नाही, कीर्तन प्रवचन हे मनोरंजन नाही, कीर्तन प्रवचन हे कुछ दिल बहलाने की बात नाही. आमचे सद्गुरू सांगतात केवळ कीर्तन प्रवचन हे परिवर्तनाचं माध्यम आहे. मग आपलं परिवर्तन होण्यासाठी आज आपण लाखो रुपयाची उधळण करतो, बरोबर? मग त्याच्यातून आपण काय सार घेतो? आणि आजकाल व्यासपीठावरून बोलणारा बुवा तोही हसवतो आणि तुम्हीही हसतात. तुम्ही त्याच्यातून काय ज्ञान प्राप्त घेतलं? तर बघा, ते ज्ञान सांगितलं, ते ज्ञान साधू संतांकडे आहे. आणि संत भेटणं अवघड आहे. देव भेटेल पण संत नाही भेटणार, बहु अवघड आहे संत भेटी, तरीच करुणा केली जगजेठी. मग आता बघा, म्हणून आता तुम्हाला संत म्हणजे काय आणि नाम म्हणजे काय, ते नाम संतांजवळ आहे. त्या नामाच्या जोरावर ज्या वेळेस ज्ञानेश्वर माऊलींच्या आयुष्यामध्ये निवृत्ती दादा सद्गुरू म्हणून आले, त्यावेळेस त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ सांगितला आणि प्रेतरूपी सच्चिदानंद बाबांनी ती लिहिली. आपण म्हणतो ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरांनी लिहिली नाही, ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी सांगितली आणि ती सच्चिदानंद बाबांनी लिहिली. मग त्यामुळे तर त्यांनी सांगितलं का ज्ञानेश्वरीच्या ओव्या इतक्या सुंदर आहे, तर नामदेव म्हणे ज्ञानेश्वरी हा ग्रंथ श्रेष्ठ, एक तरी ओवी अनुभवावी. मग आता एक ओवीचं आपल्याला काय म्हणणं आहे? मग आता देव कुठं आहे? देव तुम्हाला सोडून नाही, तुम्ही देवाला सोडून नाही. मग देव ओळखण्यासाठी आपली भक्ती आहे. ते सांगतात तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाची या रामू, का भ्रांतासी पडला कामू विषयावरी. आपण सगळे तिकडे तिकडे देव बघतो आहे, तर देव बघणं म्हणजे तुम्हीच देव आहात हे जाणून देण्यासाठी संत आहे. मग ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनात निवृत्तीनाथ आले, निवृत्तीनाथांच्या जीवनात सुद्धा गहिनीनाथ आले. ही परंपरा आहे. आदिनाथ उमा बीज प्रकटले. मग आता उमा ज्या वेळेस भगवान शंकर शिव पार्वतींना उपदेश करत असताना ते सांगतात, आता बघा सकाळी विषय झाला का मला महाराज म्हणाले, ताई तुमच्या संप्रदायामध्ये असं काय आहे? म्हटलं बाबा तुमचं आणि आमचं काही नाही, आपण सगळे एकच आहोत, आपण वारकरी आहोत, तुम्ही फक्त विषय समजून घ्या.
तुम्ही जोपर्यंत विषय समजत नाही तोपर्यंत तुम्हाला कळत नाही. आता गुळ आहे, गुळ माझ्या हातात आहे, मी खाल्ला, मला चव लागेल, ती तुम्हाला नाही लागणार ना. तुम्ही ज्यावेळेस ती गुळाची चाकी चखणार त्यावेळेस तुम्हाला तो गुळ का. ते सांगतात ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाढ नाम आहे. म्हणजे गगनापेक्षा नाम वाढ आहे. मग आजकाल तुम्हाला नामाचा महिमा सांगितला जातो का? आपण म्हणतो नामस्मरण करा, नामस्मरण करा, मग नामस्मरण कोणाचं करायचं? मग आता ते सांगतात का म्हणे रामकृष्ण हरी. बघा ते अजून सांगतात ज्ञानदेव जिणे नामे विन व्यर्थ रामकृष्ण पंथ क्रमियला. तेनेची पण ते चालू जाता न पुढे गुंथा कोठे काही, पण आपल्या जीवनात गुंथा पडला, बरोबर? कारण राम भगवंतांनी वसिष्ठांकडनं अनुग्रह घेतला. राम केला ब्रह्मज्ञानी वसिष्ठ मुनी तारकू श्रीकृष्ण सांदीपणी परब्रह्म दाविले. मग आता श्रीकृष्ण भगवंतांना सुद्धा सांदीपणींकडे नाक घसावा लागलं 36 वर्ष, तर ते जगाचे पिता होते. मग तुमच्या जीवनात तुम्हाला वाटत नाही का आपला उद्धार व्हावा म्हणून आपल्याही जीवनात गुरु करावा? मग आता रामाने कुठला गुरु केला? मग त्यांनी वसिष्ठांना गुरु केला ना. मग तेव्हा ते हरीसी जाणून हरी झाले, बरोबर? मग तुम्ही हरी ओळखायला पाहिजे का. ते सांगतात का ह्याच जन्मी ह्याच डोळा भोगीन मुक्तीचा सोहळा. मग तुम्हाला जिवंतपणे मुक्ती बघायची आहे ना. मग ते एवढं ते सांगून गेले का त्यांच्या जीवनात ते आल्यानंतर ते सांगतात का साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला आणि ठाईच मुराला अनुभव आला. आता ते म्हणतात का ताई तुमच्या याच्यात अंगात येतं. अरे ऑलरेडी देव तुमच्या अंगातच आहे, त्याची ओळख करून देणे गरजेची आहे. ते म्हणे आताच्या लोकांमध्ये द्वैत आहे. त्यांनी सांगितलं सतयुग, त्रेतायुग, द्वारपायुग त्यांच्या जपी तपी ते साधना होऊन गेल्या. पण माऊली सांगतात केवळ कलियुगी उद्धार हरीच्या नामे, तुम्हाला काही करायची गरज नाहीये. न लागती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घर नारायणा. मग तुम्ही खऱ्या नामाला का विसरले? मग ते सांगतात का तुला प्राप्त करायसाठी तू फक्त एवढंच कर की तो मन हे मीच करी, माझी या भजनी प्रेम धरी, सर्वत्र नमस्कारे मजे एकाते. तुम्हाला सगळ्यांमध्ये बघ, मी सगळ्यांमध्ये आहे. एरवी सर्वांच्या हृदय देसी मी अमुका आहे ऐसी, जी बुद्धी स्फुरणे अहर्निशी ती वस्तुगामी, ती वस्तूच मी आहे. वस्तू म्हणजे तेच स्वतः आहे, वसुदेव तत्वतः तुम्ही वासुदेव आहे. फक्त तुम्हाला जोडायचंय. ज्या दिवशी तुम्ही आईच्या उदरात असताना तुमचा कॉन्टॅक्ट भगवंताशी एक होता आणि त्यानंतर तुमचा जन्म झाल्यावर तुमची नाळ कापल्या गेली, आईचा संबंध तुमचा संबंध वेगळा झाला, पण हा जीव बदमाश झाला. याला किती बुद्धी आहे? आईचं दूध कसा पितो तू? तुला स्मरण आहे ना एवढ्या जन्मता लेकराला? मग ते सांगतात का धरणी वायू लागता स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता आणि कोहम कोहम रडू लागे. का मी कोण आहे, मी कोण आहे? तू कोणाचं भजन करत होता? आईच्या गर्भात तू यातना करत होता, देवा मी तुझं भजन करेल, पण हा बदमाश हवा लागताच हा बदलला. मग त्यामुळे संत तुम्हाला जोडण्याचं काम करतात. का संत दर्शनी हा लाभ पद्मनाभ जोडी याला.
बघा, ते संत दर्शन म्हणजे तुम्ही नुसतं त्यांच्या दर्शनाने तुमच्या पद्मनाभ उजळल्या जातात. तर त्यावेळेस ज्यावेळेस तुमच्यावर सद्गुरू कृपा करतात आणि तुम्हाला ते नामस्मरण देतात आणि त्या दिवशी तुमचा जन्म होतो खरा. मग फक्त तुम्हाला जोडायचंय, नामरूपी जडले चित्त त्याचा दास मी अंकित. मग नामच सांगितलं, नावाची भक्ती सांगितली का नाही? मग त्यावेळेस आता तुम्ही मिरची खाल्ली तर तुम्हाला तिखट लगेच लागते, मीठ खाल्लं खारट लगेच लागते, हाताला चटका येतो फोड लगेच येतोय, कोणी रागात बोललं तर राग लगेच येतोय तुम्हाला. मग तुम्हाला देवाची भक्ती करताना अनुभव लगेच पाहिजे ना. मुखी नाम हाती मोक्ष ऐसी साक्ष बहुतांची. आज जगाला खरं अज्ञान पसरवलं गेलं, कारण का सांगणाराच चांगला आला नाही, सांगणाऱ्याने तुम्हाला मुक्त केलंच नाही. अगोदर तो मुक्त व्हायला पाहिजे, तो जर मुक्त झाला तर तुम्हाला मुक्त कारण भगवंताला ही अवस्था झाली, ही अष्टसात्विक भावाची मांदी कृष्णाच्या अंगी अर्जुना आधी. बघा, अजून पांडुरंगाला सुद्धा नामदेवाच्या कीर्तनातून झाली. ते सांगत होते, एकच टाळी झाली चंद्रभागा वाळवंटी. तुम्ही आता एवढं अभंग तुम्हाला माहिती आहे, माझा ज्ञान राजा गोपाळांचा गळला पितांबर. मग आता देवाचा पितांबर गळला. मग ते सांगतात, सावध होई देवा आता बोले कबीर, साधू या संतांनी देवाला धरले मनगटी, काय झाले म्हणून दचकून उठले जगत जेटी. अरे सोडा म्हणे, मी आता देहावर नाहीये. इकडे समर्थ सांगतात का, ते सांगतात, विवेके देह बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. जोपर्यंत तुम्ही विदेही म्हणजे तुम्ही भक्ती करत असताना सांगतात का सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार, आनंदे निर्भर डुलत असो, असो ऐसा कोठे ते प्रगट होतात. ते जे वलय असतात ना, ती अवस्था असते. ते हे म्हणतात का कुठेतरी तुम्ही गडबडतात, एकमेकांच्या अंगावर येतं. अरे बाबा, दगडात देव आहे पण दगड देव नाही, माणसात देव आहे पण माणूस देव नाही, लाकडात अग्नी आहे पण लाकूड अग्नी नाही. मग हे का समजत नाही आपल्याला? तुम्ही कोणीतरी जाणून घेण्याचा प्रयास करा. कीर्तन प्रवचन हे नुसतं टाइमपास नाहीये. आज एक एक जीवाचा उद्धार होणं म्हणून हे आपण काय करतो, कथा कथा करत दृष्टांत देऊन ते संपवतो. पण संतांचा महिमा काय आहे, संतांना किती त्रास झाला हो, एक एक जीवाला मुश्किल होतं ते. तर त्यांनी सांगितलं का भाऊ तू मी तुझ्या हृदयातच आहे, मज हृदयी सद्गुरू, त्याने तारीला संसार पुरू, म्हणून विशेष अत्याधरू विवेकावरी. आणि त्यांनी हे बी सांगितलं का वैराग्याची शिव न देखती, विवेकाची भाष्य नेनती, ते मूर्ख केवी पावती मज ईश्वराते. अरे हे मूर्ख मला ओळखूच शकत नाही, जा मी सगळ्यांमध्ये आहे. मी नसे ऐसा कोण उठाव नसे, प्राणियांचे दैव कैसे, ते न देखती माते. मला ते ओळखू शकत नाही. कारण का तर ते ज्ञाननिधीचे भुजंग, विषयधरीचे वाघ, भजन मार्गीचे मांग मारिकजे. कारण त्यांच्यात विषय वासना भरलेल्या आहेत.
जोपर्यंत त्यांच्या विषय वासना जात नाही तोपर्यंत त्यांना देव भेटणं मुश्किल आहे मायबाप. मग त्यांनी तुम्हाला सांगितलं फक्त तुमचा क्षण द्या, तर त्यांनी देवाची द्वारी उभा क्षण भरी तेने मुक्ती चारी साधियल्या. मग कुठला क्षण पाहिजे? मग हा विचार का करत नाही आपण? वेदांना सुद्धा कळलं नाही हो. 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण हरीसी गाती. आणि त्यांनी सांगितलं मंथन करा, दुधामध्ये तूप आहे. बघा तूप कधी खराब होत नाही, पण दूध खराब होतं. आता दुधात जर बोट टाकलं तर तूप निघेल का? त्याची प्रक्रिया करावी लागेल, त्याला काय विरजण टाकावं लागेल, भरपूर प्रक्रिया. म्हणून त्यांनी सांगितलं का मंथुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्ग. मंथन करा. मग तुम्हालाही मंथन करायचंय ना, तुम्हाला चालवणारा बोलवणारा कोणीच नाहीये. मग कोण आहे? चाले ही शरीर, चाले हे शरीर कोणाची असत ते? कोण बोलवितो हरिविना, देखवी ऐकवी एक नारायण, तयाचे भजन चुकवू नका. मग भजन कोणतं? आपण भोजन लक्षात ठेवतो पण भजन लक्षात ठेवत नाही. मग ते जे भजन आहे ते सद्गुरूच्या नामामध्ये, नावामध्ये नाहीये. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, भाव जीवाचा सांगितला, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम जप. मग तो राम तुम्हाला ओळखता नाही आला का? कारण हा राम हा कालचा पुत्र दशरथाचा, अनंत युगीचा आत्मा राम. रामाशीच राम ठावे असता तर का जाता वसिष्ठापाशी? रामाला जर देव माहिती असता, कारण स्वतः रामाच्या नावाने सुद्धा दगड रामाच्या हाताने तरला नाही. पण हनुमंताने सांगितलं का देवा तुम्हाला वाटतं तुमच्या नावाने तरला का? नाही, तुमच्या नामाने तरला म्हणे तो. आता ते नाम कसं असेल? त्यांनी सांगितलंय का ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचेशी सदगत जपे आधी. ते वाचेच्या अगोदर तुम्हाला रामकृष्ण, तुमची वाणी पुण्य होण्यासाठी रामकृष्ण आहे. रामकृष्ण हा तुमचा तारक मंत्र नाही. रामकृष्ण हा अनादी काळाचा आहे, निर्गुण आहे, तो निराकार आहे. हो बघा, विषय खूप आहे, तो सखोल आहे. फक्त तुम्ही ओळखण्यासाठी माऊली मायबाप हो, हाच म्हणून ही साधना तुम्हाला गरजेची आहे आणि ती साधना योग्य गुरूंजवळच मिळते. ही साधना अन्यथा कुठंच मिळणार नाही मायबाप हो. झालेली सेवा तुमच्या चरणी मी अर्पण करते. जय हरी, जय हरी, जय हरी.
अर्धा तासामध्ये रामायण.